चे माजी सभापती संतोष धोंडीराम गायकवाड आणि माजी नगरसेविका कुमारी नैना भरत यांच्या वतीने दिवाळी पाडवा निमित्त प्रभाग क्रमांक आठ मधील सातपूर गंगापूर पाईपलाईन रोडवरील आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅक येथे दिवाळी पहाट पाडवा साजरा करत दिवाळी सणाचे करा ओके क्लब व रेकॉर्डिंग स्टुडिओ यांच्या सुमधुर भावगीतांच्या साक्षीने स्वागत करून दीपावलीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या

ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली विविध भावगीतांच्या मैफलीसह उपस्थित नागरिकांचा जन्मदिन घोषित करून लकी ड्रॉ काढून असंख्य नागरिकांना भेटवस्तू देण्यात आल्या आपल्या परिसरात नेहमी काम करणारे घंटागाडी स्वच्छता कर्मचारी अंगणवाडी सेविका आशा वर्कर विद्युत अग्निशमन बांधकाम अतिक्रमण सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित पत्रकार बांधवांच्या कार्याप्रती प्रेम व आदर व्यक्त करत दिवाळी भेटवस्तू देऊन दिवाळी सणाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आमचा संपूर्ण प्रभाग आमचे कुटुंब आहे त्यांच्या सोबत सणाचा आनंद घेता यावा यासाठी दिवाळी फराळाचे देखील आयोजन करण्यात आल्याचे सांगत या कार्यक्रमाचे आयोजक माजी नगरसेवक संतोष धोंडीराम गायकवाड आणि माजी नगरसेविका कुमारी नयना भरत कांगुर्डे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या सर्वप्रथम सर्वांना रामकृष्ण हरी येणाऱ्या दीपावलीच्या सर्व नागरिकांना प्रभागातील सर्व नागरिकांना सर्व ज्येष्ठ माता पित्यांना सर्व बालगोपांना दिपोलीच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आज आनंदी आनंद येथे आमच्या नैनाता गावुड्या असतील माझ्या वतीने असतील आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने असेल या ठिकाणी पहाट पाडव्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता या कार्यक्रमामध्ये आपण नाशिक महानगरपालिकेचे कर स्वच्छता कर्मचारी असतील घंटागाडी कर्मचारी असतील मलेरिया विभागातील कर्मचाऱ्या असतील घंटा गाड विभागातील कर्मचाऱ्या असतील तसेच विविध भागातील कर्मचारी असतील त्या सर्वांना बोलून या ठिकाणी त्यांना छोटस गिफ्ट दिलेलं होतं या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे विनत कारच्या माध्यमातून अतिशय सुमधूर गाण्यांचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दिली आमच्या प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले मी पुन्हा एकदा सर्वांचे खूप सारे मनपूर्वक आभार व्यक्त करेल आम्ही आमच्या दीपोलीच्या कार्यक्रमाला एवढा उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी लाभला व या कार्यक्रम निमित्त आम्ही सर्वांना या ठिकाणी आमंत्रित करून सर्वांसोबत या ठिकाणी फराळाचं देखील आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं होतं सर्वांसोबत आम्ही फराळाचं देखील खाण्याचा आस्वाद या ठिकाणी घेतलेला आहे अनेक नागरिकांनी सर्व कर्मचाऱ्यांनी या निमित्ताने आमची गाठी बिठी झाल्या मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून दीपावलीच्या सर्व नागरिकाला खूप सारे मनपूर्वक शुभेच्छा देतो व माझ्या वाणी निवडून देतो रामकृष्ण आधी जय महाराष्ट्र सर्वांना नमस्कार आज प्रभा क्रमांक आठ मध्ये एक दिवाळी पाडवा पहाटाचा का कार्यक्रम आयोजित केला होता त्याच्यामध्ये निनाद कॅरी ओके क्लब या रेकॉर्डिंग स्टुडिओ यांच्या सुमोदर गीतांची मैफिल होती त्याला मुलाचं सहकारी आम्हाला आपले ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळाचे सदस्य आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅकचे सदस्य संगीतमय योगाचे सदस्य आनंदी मंडळ यांच्या वतीने यांच्या सहकार्याने आणि आमचे दोन्ही नगरसेवक सातपू सभापती संतोष मामा गायकवाड तसेच माझ्या वतीने प्रभागाच्या दोन्ही लोकप्रतिनिधींच्या वतीने हा कार्यक्रम संयुक्त विद्यमानाने आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला खूप खूप सुंदर अशी भावगीत इथं सादर केली आणि सर्वांनी या गीतांचा आस्वाद घेतला तसंच वर्षभर पूर्ण प्रभागाचा स्वच्छ सुंदर आणि आरोग्यदायी ठेवण्यासाठी जे कर्मचारी कार्यरत असतात त्यामध्ये प्रामुख्याने स्वच्छता विभागातील घंटागाडी कर्मचारी असतील मलेरिया विभागातील असतील विद्युत विभागातील असतील गार्डन विभागातील असतील अग्निशमन दलातील असतील ज्यांनी कोविड काळात चांगली कामगिरी केली होती अंगणवाडी सेविका आमच्या आशा वर्कर या सर्वांची दिवाळी देखील गोड व्हावी या हेतूने एक त्यांना भेटवस्तू आणि प्रभाग आणि लोकप्रतिनिधी हे कुटुंब असतं आणि कुटुंबात कुटुंबा सण हा उत्साहात साजरा होतो त्यामुळे प्रत्येकाच्या घरी जाणं जरी शक्य नसेल तर हे घर आपलं कुटुंब आहे आणि आनंदी अंगण हा जो जॉगिंग ट्रॅक आहे दिवाळी खरी ही अंगणात साजरी होते म्हणून ह्या जॉगिंग ट्रॅकवर आम्ही दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली आणि आमच्या नागरिकांबरोबर फराळाचा आस्वाद घेतला नागरिकांना इथे बोलवलं सर्वांनी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि मी या मार्फत संपूर्ण नाशिककरांना प्रभाग क्रमांक आठ मधील रहिवाशांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते येणारी दिवाळी ही सुख समृद्धी आरोग्याची धनलाभाची जावो अशी मी सदिच्छा व्यक्त करते थांबते जय जय महाराष्ट्र शुभ दीपावली नागरिक संस्था आणि विरंगोळा ट्रॅक या ठिकाणी आज जो काही कार्यक्रम झाला तर तो, तो संतोष भाऊ गांगुर्डे आणि नैनाताई आणि विलासाना शिंदे यांच्या मार्फत झाला आणि सर्व म्हणजे कर्मचाऱ्यांचे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे त्यांनी स्वागत केलं जे चांगलं काम केले त्यांनी त्यांचे अभिनंदन केलं आणि त्यांना गिफ्ट देण्यात आले खूप चांगला कार्यक्रम झाला आमच्या ज्येष्ठ नागरिकांचा यासाठी खूप आशीर्वाद आणि खूप खूप शुभेच्छा सर्वांना या कार्यक्रमाला आनंद्य अंगण जॉगिंग ट्रॅक मित्र मंडळ आनंदी सखी मंच महिला मंडळ आनंदी अंगण संगीत आध्यात्मिक संगीत योगा ग्रुप रामराज्य ज्येष्ठ नागरिक स्वयंसेवी संघ आनंदी विरुंगळा ज्येष्ठ नागरिक संघ आनंद्य अंगण हॉलीबॉल ग्रुप यांचे मोलाचे सहकार्य लाभले प्रसंगी माजी नगरसेवक अरुण काळे विलास विलासाहेर भरत गांगुर्डे शांताराम चांदोरे साहेबराव मौली काका जीभाऊ अहिरे कोले काका सूर्यवंशी काका सुरेश मंडलिक रामदास निकम लक्ष्मण थोरात भोये काका संजय गायकवाड का शुक्ला साहेब खंदारे काका रामराव हिरे अहिरे काका प्रमोद मुळे निकम काका रावते काका दिलीप येवला दराडे काका देशमुख काका उल्हास गायकवाड का किरण डहाळे भास्कर साळुंखे गंगाधर गायकवाड जगदीश गायकवाड आप्पासाहेब डोमाळे राम गायकवाड भरतकाळे महिला आघाडीच्या मनीषाताई नासुरे शिल्पाताई चव्हाण कविता गायकवाड सोनाली गायकवाड रुपाली गांगुर्डे माळोदेताई मगदेताई लिंगायत काकू एकबोटे काकू ममता माळोदे रंजनी घुगे मालती पाटील करपेताई अदिरा गांगुर्डे निनाथ करा ओके क्लबचे सविता सरडे राजेंद्र धामणे प्रेमानंद आढाव कामिनी पगार रमेश गायकवाड अनुपमा खरणार आदी असंख्य मान्यवर उपस्थित होते आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅक अध्यक्ष वैभव काळे गणेश कदम प्रमोद ढोकरत सागर भाकरे धीरज गांगुर्डे जयेश गायकवाड नितेश काळे धीरज गायकवाड योगेश डोंगरे रोहित बोरावके अनिकेतूप सुंदर अंकुश पासवान करण जाधव आदींनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले